काय रे आरव, मजा आली का तुला?
मजा आली.
हा मज्जा आली.
हम्म.
हे टारलीमध्ये काय माहिती ना?
सोयाबीन.
हां सोयाबीन आहे. चल मग आपण सीताफळ पाहायला जाऊ. चल आणि तसंच घरी जाऊ. हा चल.
चला.
हे काय हम्म, समोर पाय तिकडे पण काही झाड आहे, इथे समोर विहिरीवर पण आहे आणि त्या गवताच्या शेजारी पण आहे. हा चालेल.
हां ठीक आहे, चल जातो आम्ही घरी. चल आरो. हां हे बाय आरो, ही सोयाबीन हे लोक आहे ना सगळे, ही सोयाबीन गोळा करून राहिले. कसे काम करते पाहिले ना उन्हात तानाचे.
हम्म.
तुला ट्रॅक्टरमध्ये बसून मजा आली ना?
हम्म.
हां
ट्रॅक्टर पूर्ण भरला.
हां हा कोणता ट्रॅक्टर माहिती ना?
स्वराज.
हां स्वराज ट्रॅक्टर आहे. लईच ऊन लागू राहिलं आहे ना आता.
हम्म.
अजून एवढी सोयाबीन बाकी आहे. एवढी सोयाबीन आहे ट्रॅक्टरमध्ये भरली का मग ते घरी येतील. हां
पप्पा ते काय पाईप लावेल तिकडं?
कोणता? इथं पाईपलाईन आहे ती. बोर करेल होतं इथं बोर. याला बोर म्हणत्या. काय म्हणत्या?
बोर.
हां फेल गेलं आहे. आलं लक्षात.
हम्म.
चला आता आपण सीताफळाच्या झाडाकडून जाऊ आपण शेवग्याच्या.
चला.
हां चाल.
हम्म. पप्पा यांनी सोयाबीन चिल्ली म्हणती.
हां याच्यापासूनच सोयाबीन तयार होते. ही शेंग आहे. हे सोयाबीन तेल, सोयाबीन चिल्ली, सोयाबीनची भाजी.
अच्छा ते असे राहते का?
हां हे दाणे, या दाण्यापासून तेल तयार होतं. आलं लक्षात.
हम्म.
चाल.
पप्पा या वावरात काय होतं?
या वावरामध्ये आपण मागच्या वेळेस आलतो तेव्हा मका होती वाटतं ना?
हम्म.
मका होती मका.
मका.
आम्ही लहानपणी ना बाई समोर बोर दिसते की ही समोरची.
कोणची? हा ती.
हां तिथं बोर खायला यायचो, तुझ्या एवढं होतं.
हम्म.
इथं शाळा वाळायला यायचो आम्ही. <laughs>
पप्पा हे खाल्ल्यावर काही नाही होत ना?
नाही नाही काही नाही होत, फक्त शेंगा जास्त खाऊ नको.
हम्म.
हे बाई शेवग्याचं झाड आहे बघ. काही शेवग्याचं झाडाला तर काही शेंगा नाही दिसते आहे ना?
हम्म. पप्पा इकडे बघ काय आहे.
डेकुळ.
पप्पा सीताफळ एक पण दिसत नाही.
हा हा ना, इथे लोकांनी तोडून नेले वाटतं आहे ना.
हम्म
हाय पण ते खूप वरती पाय, हे पाय दिसले का वरती खूप.
हम्म
जेवढे जेवढे हाती लागेल ना तेवढे घेऊ, बाकी जाऊ आपण. हा
हम्म
वरती या झाडामध्ये जाताना हळूच जाय बरं का.
हम्म
हां हे बाय इथं सीताफळ आहे पाय, तोडायचे असे. तुला माहिती नाही कसे तोडायचे?
हा
हे बाय इथे एक आहे पाय,
हा
धर. हं धर हातात.
मला
काय करत नाही ते, काय करत नाही ते.
यो
अरे हे चल.
खेळायला बरं आहे.
हम्म
यो तिकडे का बरं गेलं ते
नाटकं करीत ते नाटकं.
आला
त्याला खेळायला कुणी नाही ना रे.
पप्पा या इकडे आहे.
हा रे तुझा हात नाही पुरायचं, थांब मी तोडतो.
दोन दोन आहे.
धर अजून एक घेऊ का? पिवळं पिवळं झालं पाय.
पप्पा इकडं पण आहे.
या बाजूने चल बरं, इकडे बरं, या बाजूला, या बाजूला पाहू. खाली पाहून चल बरं का.
पप्पा नंतर येऊन आपल्याकडे पिशवी नाही.
जेवढे हातात बसले तेवढे जास्त नाही न्यायचे आपल्याला, थोडेसे न्यायचे. विहीर बघितली की खाली पाय बघ याच्यामध्ये फुल भरलेली आहे, पुढं नको जाऊ.
चल यो यो ये चल ये
चल रे खंड्या, चल चल घरी, चल चल घरी.
यो.
चल घरी जायचं आपल्याला. इथं पण पाहिजे सीताफळ अरो दिसले का?
हम्म हम्म
सर घरी येतो का आता? हा आम्ही घरी चाललोय, चल घरी.
पण नाटक पण कसं करीत आहे
कसं करू राहिले ते?
मग एकदम भारी केलं होतं त्यांनी.
त्याला बोलवून चल घराकडं,
चल ये.
चल घराकडं, घराकडं चल, घराकडं चल.
अरे बाप्पा, अरे पॅन्ट धरली.
अरे अरे आ बापरे, हाय अप चल चल हल हल. त्याला खेळायला कोणी नाही ना रे, तू भेटला त्याला खेळायला, त्याला माझ्या येऊ राहिली ती. हम्म? चल घरी आता.
अरे घरी चाल, चाल घरी. हे पाहिजे किती जोरात पळालं. पळालं का? चला चल घरी आता.
चल घरी. नाही थंडी आहे, चल घरी.
चल पुढं पाय पुढं पाय पुढं पाय, येईल ते बरं. चाल रे.
ए पप्पा, इकडे बघ.
हम्म, खोपे. हम्म. हम्म, चल. हायला कुत्र्याने लय दमावलं. हां, आवाज दे त्याला, येईल पाहिजे.
You you.
आलं.